हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आत्ताच आलेले आहे मी बाजारमधून. बाजारहून आले, फ्रेश झाले आणि थोडासा मेकअप केला. स्वतःसाठी पण थोडासा वेळ दिला पाहिजे माणसाने. तर फ्रेश झाल्यावरती थोडासा आळस निघून जातो. तर आज तीन आठवड्यामधून गेले होते बाजारला. तर पहिल्या आठवडी मी गे जाऊ शकले नाही, त्याचं कारण होतं नदीला पाणी आलं होतं. त्यावेळेचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये असं कारण झालं की आमच्या जवळचे एक नातेवाईक एक्सपायर झाले होते, म्हणून बाजारला गेले नाही. आणि तिसऱ्या आठवडे मागच्या शुक्रवारी, म्हणजेच की जो शुक्रवारचा बाजार आहे त्या बाजारी आपल्या तीन सुट्ट्या झालेल्या आहेत. तिसरं कारण असं होतं की मागच्या आठवड्यात नागपंचमी होती, त्याच्यामुळे मी जाऊ शकले नाही. तर भरपूर गिऱ्हाईकाच्या तक्रारी होत्या की तुम्ही बाजारला मटकी, म्हणजे आम्हाला मटकी विकतो तर सगळे मटकीवालेच म्हणतात. तर ते म्हटले मटकीवाले तुम्ही आले नाही, रेग्युलर येत नाही आणि तुमची मटकी आम्हाला आवडते, आम्ही दुसरीकडून कोणाकडून मटकी नेत नाही आणि ती मटकी आम्हाला आवडतच नाही. तर त्यांना सगळी कारणं द्यावं लागतात, त्यांचा ओरडा पण खावा लागतं. आता गिऱ्हाईक म्हणजे आपलं देव असतं, त्याच्यामुळे त्यांच्या तक्रारी ऐकून घ्यावं लागतात. तर चला, तर त्यांना म्हटलं पहिलं आपल्या जे जे झालं ते पहिल्या आठवडी पाणी होतं नदीला, दुसऱ्या आठवड्यामध्ये न नातेवाईक एक्सपायर झाले, तिसऱ्या आठवड्यामध्ये नागपंचमी होती. ते कारण झाल्यावरती कुठंतरी पण प्रत्येकाला फेस करावं लागतं, प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं. खूप छान वाटतं जेव्हा गिऱ्हाईक असं म्हणतं की तुम्ही आले नाही, मी कुठून मटकी नेली नाही, तुमच्या मटकीशिवाय मी मटकी नेत नाही. तर भारी वाटतं आणि खूप छान रिस्पॉन्स भेटला. तीन आठवड्यामधून गेले तर पटकन मटकी विकल्या गेली, खूप आनंद वाटला. बघा इथं बघत असाल तुम्ही आता पावणे नऊ वाजत आलेले आहेत. मी ॲक्च्युली आठ वाजताच आले, पण थोडा वेळ आम्ही दोघं बाहेर बसलो, म्हणजे तुमच्या दाजींनी थोडंसं गप्पा मारल्या, थोडंसं मी मोबाईल बघितला आणि मगच हातपाय तोंड धुतलं आणि फ्रेश झाले. छान वाटतं जेव्हा गिऱ्हाईक म्हणतं की तुमच्या मटकीशिवाय मटकी नेत नाही आणि त्यांच्या तक्रारी पण ऐकून घ्यावं लागतात. तर चला आता आलेले आहे, आता चहा वगैरे करणार आहे. पण असं झालेलं आहे चहाला दूधच नाही आहे आणि आम्ही पिशवीतलं दूध वापरतो. इथं कुठं शेजारी गवळी नाही, त्याच्यामुळं दूध म्हणजे आहेत पण ते पण आवडत नाही. म्हणजे चला काय लागा अनेक कारणं आहेत, त्याच्यामुळं नाही <clears throat> नाही घेत शेजारचं दूध आणि पिशवीतलं दूध काय आवडत नाही. कधी कधी पिऊसं पण वाटत नाही चहा, त्यामुळं आत्ता म्हटलं कोरा चहा घ्यावा. तर कोरा चहा करणार आहे. तुमच्या दाजी बाहेर गेलेले आहेत. आणि बघा इकडे कच्चा बदाम ओम कसा टेकून बसलाय, <coughs> नेहमी झोपीचं नाटक करतो बरं का. बघा झोपले का पिल्लू माझे, झोपले का पिल्लू, पिल्लू झोपलंय का माझं? नाही झोपत. काय झालं? पाणी प्यायला. आणि बघा इकडे एक दुसरं पिल्लू आहे माझं. हे दोन पिल्लू, हे दोन पिल्लू असल्याशिवाय मला मजाच येत नाही. बघा बघा कसं झोपलंय. हे एक पिल्लू आहे माझं, कसं करते नाटक सारखं बरं का व्हिडिओ मध्ये काहीतरी करत असतं, असं काहीतरी असं हात हे करत असतं है ना. तर चला आता चहा वगैरे करते आणि स्वयंपाक करायचा आहे. आणि दुपारी तुमच्याशी शेअर केलं आहे इडलीचं भिजत टाकलेलं आहे, ते वाटण वाटून ठेवायचं आहे. तर माझ्या गोड ताईची सुंदर अशी कमेंट आहे की पूनम ताई त्याच्यामध्ये जरासं नाही का काय म्हणतात त्याला की ते लक्षात पण येत नाही लवकर माझ्या, की मेथीचे बी जास्त दाणे जास्त झालेले आहेत, तर तसं काही नाही, कडू वगैरे लागणार नाही. आणि ताई तुमचा कधीच राग येणार नाही, तुम्ही माझा आधारस्तंभ आहे. तुम्ही कितीही कमेंट केली, रागवून जरी केली तरी हक्कानी, म्हणजे जेवढं तुम्हाला काय म्हणतात ना, जे आपले जवळचे असतात तेच आपल्याला हक्काने सांगतात. तुम तुम्ही जरी रागावला तरी मला कधीच राग येणार नाही, तेवढा मी तुम्हाला अधिकार दिलेला आहे. तर चला आता स्वयंपाक करून घेते, पहिल्यांदा चहा करते, म्हणजे माझा पण आळस जाईन जरा, दाजींचा जाईन. आणि त्याच्यानंतर ना मी तर आता आपला चहा उकळलेला आहे. आज कोरा चहा करणार आहे. आज काही दूध नाहीये चहाला, त्याच्यामुळं कोरा. तर चला कोरा चहाला चहा प्यायला पण कधीतरी छान वाटतं. तर छान उकळलेला आहे चहा, असा गाळून घेते. तर छान चहा गाळते, अगोदर चहा घेते आणि मग स्वयंपाक करते. ओमला चिवतायला प्यायचं का विचारते. तर आपला चहा रेडी झालेला आहे. छानसा आता चहा पिते आणि मग स्वयंपाक करते. चहा वगैरे पेले, आता भात वरणाचा कुकर लावते. दाजी आलेले आहेत आणि इथं किचनमध्ये थोडासा दुपारचा राडा पडलेला आहे, तो पण आवरून घ्यायचा आहे. भाकरी करायच्यात, आता वरण भात करून घेते, कुकर लावते. आणि थोडासा पसारा पडतच असतो किचनमध्ये, आता तो आवरून घ्यायचा जेवण वगैरे झाल्यावर. आणि आता टी व्हीला लागलेला आहे बिग बॉस, ते पण बघायचं आहे मला. बंद कर. तर मी इथं करत आहे भाकरी आणि लावलेला आहे वरण भाताचा कुकर. आणि खूप छान वाटलं बाजारात गेले आज लवकर, नेहमीपेक्षा आज लवकर मटकी खपली. गिरायकाच्या तक्रारी, गिरायकाचं बोलणं ऐकून घ्यावं लागतं. खूप आनंद वाटला आणि छान वाटलं की आम्ही जात नाही तर कोणाकोण मटकी नेत नाही आहे. आज नेहमीपेक्षा छान प्रतिसाद भेटला. जेव्हा कोण आपण करतो ते का कामाचं कौतुक करतं तेव्हा खूप भारी वाटतं. तर इथं भाकरी वगैरे करते आणि टी व्हीला लागलेला आहे बिग बॉस. तर तुमच्या दाजी चिवताई भांडी वगैरे घासून घेतली. ओम चिवताई दाजी बिग बॉस बघत आहेत. आता मी म्हटलं बघत जर बसलं तर स्वयंपाक माझा राहील, तर म्हटलं अगोदर स्वयंपाक करून घेऊया. Big boss writ repeat episode असतो, त्याच्यानंतर बघता येईल. तर थोडंसं म्हटलं चला तर आज उद्या आता हे व्हिडिओ इथंच थांबते, उद्याचा व्हिडिओ दाखवते मग. Good morning.
Good morning.
झाली का झोप?
झाली ना.
आज काय आहे
शनिवार. झोप नाही झाली.
सकाळची? मग
झोप गेलो ना गेट उघडाय.
बघा शाळेतून आलाय आत्ताच, गेट उघडून आला, दाखव. आणि आमच्या ओमकडे असते शाळेच्या गेटची चावी आहे का नाही?
झोपीत गेलतो.
दाखव चावी ओम. आला का? झोपीत न उठला की मम्मी मला गेट उघडायला जायचे. तर चला. आणि ताई आमची तिकडे पाणी घेतीये आणि इकडे पाहू शकता आमची ताई स्वतःचं पाणी स्वतःच घेते आंघोळीला.
नसतं दिलं नसतं.
ताई पाणी तापले का? चल मी नेऊन देते आत.
दात बसलं का?
<laughs> एकच प्रश्न, दात घासले का?
घासले. काय
इडलीचं इडलीचं
काय आयो.
चला मी नेतो.
काय करतो?
हे करतो.
किती गडबड आहे. अरे ते दहा वाजता करणार आहे, तू शाळेतून आला ना मग करणार आहे, तोपर्यंत ते फुगतंय छान. बघा इकडं कशी तयारी चालली, चालताय ना तिथं स्टूल वगैरे मांडून. आज लय आनंद झालाय, कोणाला तरी आनंद झालाय ना. आई इकडे बघा, ताई आंघोळ करती, ताई आंघोळ करती. ए मी काय म्हणते ऐक की, बोल काय म्हणला?
गिफ्ट पण देत नसतो.
कसलं गिफ्ट?
रक्षाबंधनचं.
आ
हा,
कशाचं गिफ्ट बोलणार आहे? कशाचं?
तीन दिवस राहिले रक्षाबंधनला.
तीन दिवस राहिले.
हम्म.
तू माझ्यासाठी आणि ओमन्या आणि ताईसाठी, ओमनी मला आणि चिवताईला गिफ्ट आणलंय, पण सांगतच नाहीये तो. त्याला काल पण मी विचारत होते काय गिफ्ट आणले, काय आणले गिफ्ट?
नाही सांगणार आणि मी देणार पण नाही.
असं असतं बाई, गिफ्ट देणार असतो. मग त्याला इडली, अरे ते इडलीचं आहे ना ओम, इकडे बघ की, त्याला ना अजून मुरून द्यायला पाहिजे ना. मग दहा वाजता तू आला की गरम गरम इडली करते. आता तू नाश्ता करून जा, छान काहीतरी खाऊन जा, चालेल का?
हम्म.
पण किती आनंद झाला रे तिला इडली म्हणले.
आठवड्याने दोनदा तरी इडली करायची.
ए किती आनंद झाला. लगेच लगेच राग आला, ते म्हणते तुमचं गिफ्टच नाही देणार.
हो, आठवड्यात दोनदा तरी इडली इडली पाहिजे का नाही? हम्म. काय कोणते पण महिना, कोणता पण वर्ष संपला, किती पण वर्ष झाला, आता इडल्या दिल्या नाही आम्हाला खायला.
हम्म कुणी आता मध्येच एक व्हिडिओ आहे की इडली केलेला, किती खोटं बोलतो रे.
तू नाही, तो मागच्या वेळेसचा आहे बार दोन हजार तेवीस,
दोन हजार तेवीस मधला इडली करत नाही.
दोन हजार तेवीसचा व्हिडिओ त्यो.
बर ओके.